आपण आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगाल?
पक्षश्रेष्ठींचा आणि आदरणीय नारायणआबा पाटील यांचा कार्यालयातून फोन आला आणि फॉर्म भरण्यासाठी सांगितल्यानंतर या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे.
बिनविरोध का आदिनाथ बिनविरोध व्हावा अशा प्रकारचे कुठेतरी एक सूर उमटत होता, त्यानंतर आपण या ठिकाणी एक आबांच्याच नेतृत्वाखाली फॉर्म भरलेला आहे म्हणताय, काय सांगा?
जो तालुक्यातील जे ज्येष्ठ एक नंबरचे फळीतले जे नेते आहेत ते बसून बिनविरोधसाठी त्या ठिकाणी निर्णय घेतील. परंतु या ठिकाणी मला सर्व नेत्यांना एक कळकळीची विनंती करायची की आदिनाथ कारखाना चालला पाहिजे ह्या हेतूने आपण निवडणूक बिनविरोध करावी, त्याला माझ्या शुभेच्छा असतील. परंतु काही जरी झालं तरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कुठल्याही परिस्थितीत आदिनाथ कारखाना हा चालू झाला पाहिजे ही या ठिकाणी माझी प्रामाणिक इच्छा.
आता आपण राष्ट्रवादी म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे का नारायण आबा पाटील गटाचा अर्ज दाखल केलेला आहे?
हे बघा, नारायणआबा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे आमदार आहेत. मी त्या पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे. आम्ही सगळेजण एका जीवाने तन मन धनाने त्या ठिकाणी ह्या निवडणुकीला सामोरे जाणार.
नाही, आपण सध्याचा जो विषय आहे तो पाटील गट म्हणून का राष्ट्रवादी म्हणून? कारण की आबा आहेत राष्ट्रवादीचे, परंतु सध्याचे जे चर्चेचा जो विषय आहे तो पाटील गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत असे इतर उमेदवारांचं हे होतंय.
काय होतंय की तालुका लेवलला त्या ठिकाणी गटचा उल्लेख केला जातो, परंतु आज सर्वांना माहिती आहे की बाबा नारायणआबा पाटील हे त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला कोणीतरी वेगळं त्या ठिकाणी सांगितलं जाते असं मला वाटतंय, परंतु तसं काही नाही.
माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, नारायण आबांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय वाटतं, जगताप आणि पाटील गट हे दोन्ही एकत्र आल्यानंतर आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीमध्ये यशापर्यंत जाण्यासाठी कसा मार्ग सुकर होईल का?
मला या ठिकाणी ज्येष्ठ नेते आदरणीय जयवंतराव जगताप साहेब यांनी ही भूमिका मांडली की बाबा आदिनाथ कारखाना हा बिनविरोध झाला पाहिजे. शेवटी हे ज्येष्ठ नेते आहेत, ते सगळेजण बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील. तो जे निर्णय घेतील मग ते तालुक्यातले सर्वच ज्येष्ठ नेते कोण असतील ते जो निर्णय घेतील त्या निर्णयाला त्या ठिकाणी माझी सहमती असेल.